साहेब, आपण पाहिलं ज्या पद्धतीनं आता uddhav thackeray यांचं पण रिएक्शन समोर आलंय. महाराष्ट्र हितासाठी वाद मिटवायला तयार असं uddhav thackeray म्हणतायत आणि कोणताही वाद आणि भांडण नाही तर मिटवायला तयार आहे असं सुद्धा ते म्हणतायत. संजय राऊतही म्हणतायत की दोन्ही ठाकरेंनी साथ प्रतिसाद दिला, राज्याने स्वागत केलं, raj thackeray एकनाथ शिंदे यांची भेट घेतात, हे राज्याच्या हिताचं नाही आहे.
मला ह्या सगळ्या तुम्ही ज्या चर्चा सकाळपासून करताय, या चर्चा चालू असताना दोन हजार सतराचा एक इन्सिडेंट आठवतो, तो मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. दोन हजार सतरामध्ये, आता नाव घ्यायचं की नाही मला माहीत नाही, पण आता परिस्थिती अशी आली की नाव घ्यावं लागेल. श्रीधर पाटणकर हे मला भेटले, मला म्हणाले की दोन्ही भावांना आपण एकत्र आणलं पाहिजे, दोन्ही भावांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या हिताच्या आणि सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, असा त्यांनी एक प्रस्ताव ठेवला. त्यानंतर सन्माननीय राजसाहेबांशी मी चर्चा केली. आम्ही श्रीधर पाटणकरांना सांगितलं की ठीक आहे, या गोष्टीवर चर्चा होऊ शकते आणि मग आपण युती करायची की नाही ठरवू. आणि त्याप्रमाणे आमची भेट झाली. त्यानंतर आमच्या पक्षाच्या वतीने संतोष धुरी हे मातोश्रीवर सन्माननीय उद्धव ठाकरेंना भेटायला गेले. त्यावेळेला उद्धव साहेब असं म्हणाले की आत्ता आमचं भाजपबरोबरचं लग्न आहे, ते लग्न मोडू दे, त्यानंतर आम्ही आपण साखरपुडा करू, मग कोण किती जागा काय जागा हा सगळा विषय होईल. त्याप्रमाणे सव्वीस जानेवारीला ती त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडली सव्वीस जानेवारीला, आणि त्यानंतर सन्माननीय श्रीधर पाटणकर आणि उद्धव साहेब यांनी आमचे फोन उचलणं बंद केलं. त्याच्या आधीचा दोन हजार चौदाचा इन्सिडेंट, अशाच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी आणि भारतीय जनता पक्षाने, म्हणजे शिवसेना त्यावेळची आणि भारतीय जनता पक्ष यांची युती तुटली. त्यानंतर उद्धव साहेबांनी सन्माननीय राजसाहेबांशी संपर्क केला, दोघं बोलले आणि असं ठरलं की आपण एकत्र लढवूया. आमच्याकडनं सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब चर्चा करणार होते आणि शिवसेनेकडनं अनिल देसाई चर्चा करतील असं ठरलं होतं. आणि त्याच्यासाठी सन्माननीय राजसाहेबांनी एबी फॉर्म थांबवून ठेवले होते.
दोन दिवस झाले ना अनिल देसाई फोन उचलायला तयार, ना uddhav thackeray फोन उचलायला तयार. आणि अनिल देसाईंनी शेवटपर्यंत स्वतःचे एबी फॉर्म वाटायला सुरुवात केली, पण मनसेचे एबी फॉर्म आम्ही थांबवून ठेवलेले. हे सगळं सांगायचा उद्देश असा की ज्या पद्धतीचा धोका शिवसेनेने दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला आम्हाला दिला, कट टू सीन दोन हजार एकोणीस, आज संजय राऊत पण म्हणतायत, uddhav thackeray पण म्हणतायत की जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर काय राजसाहेब जेवतात किंवा काय करतात किंवा काय करतात. दोन हजार एकोणीस पर्यंत हे तुमचे शत्रू नव्हते. आपल्याला आठवण असेल दोन हजार एकोणीसची लोकसभा मी खास करून आठवण करून देतो. ज्या पद्धतीने नोटबंदी झाली, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे निर्णय झाले जे महाराष्ट्र हिताचे नव्हते, त्याला विरोध करणारे होते सन्माननीय राजसाहेब ठाकरे. आपल्याला आठवण असेल त्यावेळच्या त्यांच्या सभा, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष गोड होता, चांगला होता, कारण भारतीय जनता पक्षाने पन्नास पन्नास टक्के सत्तेचा वाटा द्यायचं कबूल केलेलं, जी ब्ल्यू ब्ल्यू सी मध्ये प्रेस कॉन्फरन्स झालेली, तोपर्यंत भारतीय जनता पक्ष चांगला होता. दोन हजार एकोणीसलाही सगळ्यांनी एकत्र निवडणुका लढवल्या, तोपर्यंत भारतीय जनता पक्ष खूप चांगला होता. दोन हजार एकोणीस नंतर ज्या वेळेला काय त्यांची काय चर्चा झाली मलाही माहीत नाही, म्हणजे ती मुख्यमंत्रीपद देणार होते नाही देणार होते या चर्चेमध्ये मला पडायचं नाही, मला माहिती नाही त्या चर्चेबद्दल. पण दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा त्यांचं फिसकटलं त्यानंतर भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही झाला आणि सगळं झालं सगळं झालं. भारतीय जनता पक्षाची भूमिका काय ही दोन हजार एकोणीसच्या आधी माहिती नव्हती का? जे uddhav thackeray भाषणामध्ये असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाबरोबर गेले पंचवीस वर्ष युतीत आम्ही सडलो, असं दोन हजार सतराला म्हणाले. त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी लोकसभेत पण युती केली आणि त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभेत पण युती केली. ज्या पक्षाबरोबर त्यांनी युती केली त्या पक्षाबरोबर युती सोडून ते पवार साहेबांच्या नादी लागले, काँग्रेसच्या नादी लागले, त्यांच्याबरोबर त्यांनी आघाडी स्थापन केली आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. माझा एक सरळ सोपा आणि एक मार्काचा प्रश्न आहे, जर अडीच वर्ष मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरेंना मिळालं असतं तर आज त्यांच्या लेखी भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही असता का? याचं उत्तर पहिले उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जो मुख्यमंत्री पद देणार नाही की तुम्हाला काय करेल तो महाराष्ट्रद्रोही.